आता चिकन वरती काय टाकायचं? चीज.
चीज.
भरपूर सारं. छान छान. बस.
पिझ्झा कोण बनवणार आहे?
मम्मा तुला करू दे ना, जे घातक गोष्टी असतात ते खा, आपण दाखवू शकतो.
आता पिझ्झा बनवणार आहे राशी. तर राशी जो पिझ्झा बनवणार आहे तो असणार आहे नॉनव्हेज पिझ्झा. तर राशीला चिकन खूप आवडतं, तर राशी बनवणार आहे
चिकन.
मम्मा, तू एक कर, मम्मी एक करते.
chiken pizza.
आता मी राशीला शिकवते बनवायला की पिझ्झा कसा बनवायचा चिकनचा. ओके, तर मी थोडंसं चीज तिला असं मस्त असं हे करून देते.
दे.
तर आता कोण बनवते? तर राशी बनवते पिझ्झा. म्हणजे मी सगळी तयारी करून दिली आहे, तिला बनवण्याची इच्छा होती. सो मी आता तिला शिकवते की कसं बनवायचं. तर आम्ही पिझ्झा ब्रेड मस्त फ्राय करून घेतले आणि त्याचे स्लायसेस करून घेतले छान असे.
काय?
ओके, आवडतं ना तुला चिकन? आणि सेम प्रोसेस आपण त्याच्यामध्ये थोडी शिमला मिरची टाकूया.
थोडं थांब ना, मी टाकते.
आणि ओके, तू टाक. आणि थोडा कांदा. ओके, आता आम्ही टाकत आहोत त्याच्यात चिली फ्लेक्स. टॅप कर.
Chilli flakes.
तर मित्रांनो, हा बनत आहे आता नॉनव्हेज पिझ्झा, chiken pizza. मगाशी आम्ही व्हेज पिझ्झा बनवला पण आणि खाल्ला पण, खूप छान लागला, खूप मस्त होता. आता आम्ही नॉनव्हेज पिझ्झा बनवत आहोत, आम्ही म्हणजे श्रुती आणि राशी.
चिली फ्लेक्स टाकल्यात. आता राशी ऑरिगॅनो टाकते. काय टाकते?
ऑरिगॅनो. थांब ना.
टाक.
ऑरिगॅनो.
पिझ्झा सॉस. बस.
हो ना, मिक्स करूया.
मेयोनीज टाकूया थोडासा. ओके, फाईन, एवढंच. आता छान मिक्स करूया आपण बॅटर.
अय्यो, मला पाय.
हळू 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 हळू.
सो आता आमचं chiken pizza बनला आहे.
बस. Mixing mixing proper. Okay, spread कर चमच्यानी व्यवस्थित.
वाव, मस्त. आता थोडासा मेयोनीज
मम्मी
स्प्रेड कर. छान.
छानसं स्प्रे करणार.
मस्त, व्हेरी गुड. इथलं इथे लाव. मस्त.
चिकन ह्याच्यात. त्याला मिक्स करायचा.
आता चिकन वरती काय टाकायचं? चीज.
चीज.
भरपूर सारं. छान छान. बस. पण त्याच्या आधी बटर.
बटर. पहले बटर टंगेट करेगा, फिर ये करेगा. Butter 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 butter. तो आता आपली माऊली आलेली आहे.
आणि आम्ही ह्याच्यात ठेवतो आता मस्त मस्त पिझ्झा. आणि राशीने बनवला आहे सुंदर असा पिझ्झा.
पिझ्झा.
अजून एक्स्ट्रा चीज ओव्हरलोडेड.
मी पण टाकतो का
आणि आता आपण त्याला ठेवूया झाकून आणि 10 मिनिटच्या नंतर बघूया.
झाकून.
10.
बोला राशी मॅडम.
सो आता ह्याच्यात काहीतरी आहे तुमच्यासाठी आणि
तुझ्यासाठी पण आहे त्याच्यामध्ये chiken Pizza बनवतोय.
पण मम्माने माझ्यासाठी chiken Pizza बनवला आहे आणि मम्माला मी हेल्प केली. असं बोल ना पागल.
मम्माने आज मला काय बनवलं सांगू तुम्हाला? चिकन म्हणजे चिकनवाला पिझ्झा. सो ह्याच्यात आहे ते चिकनवाला पिझ्झा. मला नंतर दाखवेन पुढच्या वेळीस. आपल्याला 7पर्यंत हे थोडंसं ठेवायला दिलेलं आपण आणि 2 मिनिटं थांबायचं आपण.
आता आपण 10 मिनिटं पिझ्झा होण्याची वाट बघूया.
10 मिनिटं बघूया.
ओके, मग 10 मिनिटांनी आपला पिझ्झा रेडी असेल, मस्त क्रिस्पी chiken Pizza.
ओके.
<laughs> तिची एक्साइटमेंट किती आहे, कधी होतोय कधी होतोय. मिनिटं मस्त बेक करून घेऊया. थोडंसं बटर सोडते बाजूनी.
आणि मस्त क्रिस्पी होतो बटरमुळे. आणि 10 मिनिटं आपण असंच त्याला मस्त बेक होण्यासाठी ठेवूया आणि झाकून ठेवू. तर आपण चेक करूया आपला पिझ्झा रेडी आहे का. तर वाव, मस्त असा बेक झालाय. मी आता काढते त्याला. खूप छान असा क्रिस्प झाला वरून खालून दोन्ही बाजूनी.
यम्मी यम्मी.
आता आपला जुगाड कट करते.
तर बघू शकता मित्रांनो, याच्यावरती थोडंसं टोमॅटो सॉस पण टाकलेला आहे. हा chiken Pizza एकदम रेडी आहे खाण्यासाठी. आणि त्याच्याच जोडीला हे बघू शकता तुम्ही, कोक पण आहे, कोल्ड्रिंक पण आहे, कोल्ड्रिंक आणि पिझ्झा. तर फायनली पिझ्झा आमचा रेडी झालेला आहे. हा पण पिझ्झा आम्ही खाणार, पूर्ण खाणार, सगळाच खाणार आणि कोणाला नाही देणार. बरोबर ना राशी?
बरोबर.
चला चला, तर आमचा आजचा हा व्हिडिओ आम्ही इथंच संपवतोय. तर आमचा व्हेज पिझ्झा आणि chiken Pizza तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर कमेंट करून कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. आणि श्रुतीच्या नवीन यूट्यूब चॅनलला म्हणजेच खादाड श्रुती हा श्रुतीचा नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला पण तुम्ही जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो.
राहुल,
त्या चॅनलवरती हा व्हिडिओ पण तुम्हाला दिसणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बाय बाय
आनंदी रहा, खुश रहा, बाय बाय.
बाय.